नमस्कार. सात घोड्यांचे फ्रेम वास्तुशास्त्र आणि फेंगशुईनुसार घरात किंवा ऑफिसमध्ये सकारात्मक ऊर्जा आणि समृद्धी आणते. ही फ्रेम योग्य ठिकाणी लावल्यास यश, समृद्धी आणि शांतता वाढते. सात घोड्यांची फ्रेम लावण्यासाठी सर्वोत्तम दिशा म्हणजेच उत्तर दिशा. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा, कारण यात सात घोड्यांचे खूप असे महत्त्व आपण सांगितले. तर व्यवसाय आणि करिअरच्या प्रगतीकरिता उत्तम दिशा म्हणजेच उत्तर ही दिशा आहे. नंबर दोन, पूर्व दिशा ऊर्जावान दिशा आणि सक्रिय वातावरणासाठी उपयुक्त आहे. दक्षिण दिशा ही आत्मविश्वास आणि यश वाढवते. फ्रेम लावताना लक्षात ठेवायच्या काही गोष्टी. नंबर एक म्हणजेच घोड्याचे तोंड घराच्या, ऑफिसच्या आतल्या बाजूला असावे, म्हणजे घराच्या किंवा ऑफिसच्या आतल्या बाजूला असावे. घोडे धावत्या स्थितीत असावे, थांबलेले किंवा परतणारे नसावेत. तर हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि वेळात वेळ काढून तुम्ही माझा हा व्हिडिओ बघता त्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. सात घोड्यांची संख्या ही पूर्ण असावी. फ्रेम तुटलेली किंवा अशी धुसर वगैरे नसावी, पूर्ण स्पष्ट असावी. पश्चिम आणि उत्तर म्हणजेच उत्तर पश्चिम दिशेला लावू नये. ही फ्रेम योग्य ठिकाणी लावल्यास ती सकारात्मक ऊर्जा आणि यशाचे प्रतीक बनते आणि तुम्हाला खरोखरच पॉझिटिव्ह थिंकिंग येतील. तर व्हिडिओ आवडत असेल तर पुन्हा एकदा तुमचे मनापासून धन्यवाद आणि आभार. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या चॅनलचे नाव आहे पहाट. श्री स्वामी समर्थ.